तू तो ताडीवाला रोडला आहे राहायला.
हं, हं.
ताडीवाला रोड म्हणजे फुल दहशत, भांडणं, गुन्हेगारी आणि मग आता हे कुठेतरी Rap culture पण वाढतंय.
हां. Rap culture.
काय रे तुझ्यासाठी नक्की ताडीवाला रोड काय आहे? तुमच्या गाण्यांमधून पण दहशतच दिसते की गुंडगारी, गुंडगिरी.
हां, माझं हां.
मग हे तुम्ही नाही दाखवलं तर हे कदाचित तुम्हाला पण फॉलो करतील ना ते, की हे गुन्हेगार आपल्याला पण असं हवं पाहिजे.
हां. मी मी तर म्हणतोय आम्हाला फॉलो करायला पाहिजे भाऊ.
असं एक कल्चर पण आहे ना रॅपचं, की तुमच्या रॅपमध्ये खूप ड्रग्स, गांजा आणि हे कॉमन झालेलं आहे.
हं. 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 हं.
तर पहिली गोष्ट, तू करतो का हे सगळं काय?
रक्तात पाहिजे भाऊ ते. म्हणजे भाऊ आहे ना, मी जे रिअल घडतं ना माझ्यासोबत, मी तो एक्सपिरियन्स बोलतो. मी असं नाही बोलत आहे, की मी असं बोलतोय म्हणून की नाही का मी जे करतोय तू पण भाई बन, तू हे कर. नाही भाऊ. तुझं काही स्वप्न आहे, तुला जीवनात काय करायचंय? प्रत्येकाचं एक गोल आहे. तू जर गुन्हेगारीच पकडून चाललं तर तू नाही चालू शकत. पण त्याच्यातून तू जर दुसरा मार्ग काढून निघाला ना भाऊ, तर तू चांगलं जीवन जगू शकतो.
आंबेडकर जय भीम लोकांचे, शिवाजी महाराजांना मानणारा फक्त मराठा वर्ग, असं का बरं?
हां, मराठ्यांचे.
असं तू पाहतोय तिथं म्हणजे झोपडपट्टीत पण असं होतंय आणि जयंती खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केली जाते आणि नाही ती गाणी लावली जातात ते महाराजांपुढं आंबेडकर जयंतीला.
नाही भाऊ म्हणजे हं, हं. हं, हं. हं. हो भाऊ. हां.
काही म्हणजे ती थर्ड क्लास गाणी ज्याला म्हणतो आपण, आयटम सॉन्ग वगैरे, हे जयंतीला लावले जातं ते.
हं, हं, हं.
आता सगळ्यांना असं वाटतंय की संबाटा फेमस झालाय म्हणून मग तू त्याला रोस्ट करतोय आणि मग तू पण आता फेमस होशील त्याला डिस केल्यामुळे.
हं. हां.
हे खरं आहे का?
भाऊ माझं म्हणजे एक लॉकडाऊनचा किस्सा सांगतो. मी चाललेलो आईच्या गोळ्या आणायला. पण तरी पण पाठीमागनं 3 स्टारवाले नेऊन मी रिटर्न चाललो, बंद होतं म्हणून. मला मारलं मागनं.
का?
असंच मग आलं नाही का काठी घेऊन बॉटवर मारायला लागलं नाही का.
बोटावर
हां, म्हटलं तू गप्प बस म्हटलं, पोलीस आहे म्हणून म्हटलं, मग ये डायरेक्ट भिड म्हटलं बघू. मग समजतो का? ही गोष्ट कुठं कुठं आहे ना, असं नाही की चांगलं सगळेच वाईट आहे. पण काही काही लोकं असेच भाऊ.
पोलिसांमुळे पण गुन्हेगार तयार होतात.
हां, भाऊ.